नमस्कार, मी सौ. शीतल राजन गांधी, महाड, रायगड. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात आपले सगळ्यांचे स्वागत करते. ही एक लघुकथा आहे. या कथेचे नाव आहे गेट-टुगेदर आणि जांभळी फुलं. कथेच्या लेखिका आहेत स्वप्ना मुळे. गेट-टुगेदर आणि जांभळी फुलं. छे, अजूनही अनुची सवय बदलली नाही उशिरा येण्याची. हो ना श्री? कोणीतरी बारीक चिमटा काढावा आणि त्याच्या गुदगुल्या आतपर्यंत व्हाव्या असं झालं. तसं होण्याचं वय खरं तर सरलं होतं, पण आज पुन्हा ते अनुभवल्यासारखं झालं. वाट पाहणारे डोळे उगाच ह्या सगळ्या टोळक्याकडे आणत श्री मानेनच ह म्हणाला आणि परत वर्गाच्या खिडकीतून तिची वाट बघू लागला. आज 20 वर्षानंतर चित्रकलेचे शिक्षण घेतले त्या वर्गात सगळे जमले होते. घडवून आणलेल्या ह्या गेट टुगेदरला सगळ्यांना अगदी आग्रहाची आमंत्रणं गेली होती. खरं तर हे कोणी ठरवलं हे मात्र अजूनही कळलं नव्हतं. सरही काय सांगत नव्हते. तसा फार मोठा वर्ग नव्हता. एकूण 40, त्यातले 30 सापडले, बाकी नव्हते कोणी संपर्कात. त्यावेळी शिकवणारे दोन्ही शिक्षकही होते. परिसर अजूनही तसाच होता. वर्गाच्या भोवताली हिरवागार, मनाला ताजं करणारा. किती आनंदी असायचो आपण इथे. रंग, ब्रश आणि तिची वर्गातली चिवचिव. झपाटल्यासारखे रंगखेळ चालायचे. चित्रातलेच वेगवेगळे विषय सरांनी समजवल्यावर आपल्याला आवडायला लागलं. पोर्ट्रेट बसलेल्या माणसाच्या आतला माणूस शोधून तो दाखवायचा चित्रात, ते आवडायला लागलं. मग किती मॉडेल शोधून बसवले. काळे, गोरे, म्हातारे, तरुण. ह्या सरावात कधी एवढा पुढे सरकलो कळलं देखील नाही. वर्गातल्या फर्निचरवर श्री हात फिरवत होता आणि आतल्या आत त्याचा हा संवाद सुरू होता. आज बोटावर मोजणाऱ्या दिग्गज कलाकारांच्यात त्याचं नाव होतं. त्याच्याकडून पोर्ट्रेट करून घेण्यासाठी श्रीमंतांच्या रांगा लागल्या होत्या. पैसा, प्रतिष्ठा सगळं अगदी पायाशी लोळण घेत होतं. हे सगळं जाणवून त्याचा अहंकार सुखावला. सगळ्यात असूनही स्वतःचा संघर्ष आठवत तो वर्गाच्या दाराशी आला. वर्गातून दिसणारी ती चहाची टपरी जांभळ्या फुलांच्या झाडाखालची. बऱ्याचदा काम करताना चहाची तलफ येत होती, पण पैसे नसायचे. मग तिच्यासोबत 1/2 चहा आणि येताना तिच्या हट्टामुळे जांभळी फुलं वेचणं. आणि आज किती पैसा, पण त्या चहाची सर नाही आणि अशी फुलंही कुठे नाही. तो स्वतःशीच हसला. तेवढ्यात अरे जोशी म्हणत सरांनी हाक मारली.
हे वर्क बघा सगळ्यांनी. एकमेकांशी गप्पात रमलेले सगळे सरांच्या जवळ आले. एका मोठ्या बोर्डवर ह्या सगळ्यांच्या त्या वेळच्या उत्कृष्ट कलाकृती होत्या. प्रत्येक जण रमला आपलं चित्र बघण्यात. त्यावेळी ते चित्र काढताना जगलेले क्षण सगळ्यांना त्या काळात घेऊन गेले. त्याने आपला हात त्या कलाकृतीवर फिरवला. तसे सर म्हणाले, अनुचं अगदी खरंखुरं चित्र काढलं होतं श्री तू. परिस्थितीने गंभीर झालेली अनु अगदी अशीच होती, पण मनातून अल्लड हसरी आणि ते स्वीकारून आनंदी जगणारी. तू अगदी ओळखून रेखाटली. त्याने परत एकदा चित्र बघितलं, त्याला आठवलं. अनु त्या दिवशी कॉलेजला आली होती, अगदी साध्या ड्रेसमध्ये. तिची गुलाबी ओढणी आपल्याला खूप आवडत होती. नेमकं सरांनी अनुला मॉडेल बसवलं आणि मन आनंदून गेलं. आपल्याला आवडणारी मुलगी आता तासन तास मन लावून बघता येईल. तिचं गूढ मन आपल्याला उलगडायला मिळेल. डोळे, रंग आणि भावना याची त्या दिवशी अगदी चढावड चालली होती. वर्गात आपला हात पोर्ट्रेटमध्ये कोणी धरू शकत नाही हे तिलाही माहीत होतं. म्हणून ब्रेकमध्ये येऊन आपल्याजवळ चित्राजवळ ती रेंगाळत असायची. तिच्या अशा जवळ येण्याने सुद्धा आपण मोहरून जात होतो. तहान भूक विसरून त्या दिवशी केलेलं हे काम बऱ्याच ठिकाणची बक्षिसं घेऊन आलं होतं, हेही त्याला आठवलं. तेवढ्यात अरे अनु आली ह्या आवाजाने तो भानावर आला. त्याने खिडकीतून दूर नजर टाकली. आजही तेवढीच सुंदर दिसणारी ती अगदी तेव्हा लवकर आली नाही की आपण असे डोळे लावून बसायचो खिडकीकडे, आणि ती दिसली की हृदयाची धडधड प्रचंड वाढून जायची. मनाला आनंद तर खूप होत होता. अगदी आत्ताही तसाच झालाय तो. ती वर्गात आली आणि सगळ्यांनी एकच ओरडा केला, अरे किती वेळ! तशी ती म्हणाली, लेकरं आणायचे नाही ही अट या कार्यक्रमाची होती, मग त्यांना सोडवायला गेले होते ग. माझ्या नवऱ्याला काय गेट टुगेदर आहे तर इतकी घाई झाली की तो थेट कॉलेजला, पण मला बघावं लागतं सगळं जबाबदारीने. तिच्या ह्या वाक्याने तो भानावर आला. आपण 20 वर्षापूर्वी खेळकर अनु शोधली होती आणि आज त्या खेळकर अनुला आपल्याही जबाबदाऱ्या टाकून गंभीर करून टाकलं. आपण निघून आलो, मुलांचं आपल्या डोक्यात पण आलं नाही. त्याला डोळ्यासमोर आला तिने आपल्यासोबत लग्नानंतर केलेला संघर्ष. आपण मात्र नवनवीन माणसं आतमधून शोधत होतो कशी आहेत, पण ह्यात आपल्याच माणसाला हरवून बसलो की काय? तो एकटाच विचारात हरवला होता. बाकी सगळा वर्ग गप्पांच्या रंगांनी रंगला होता. तेवढ्यात सर म्हणाले, अरे श्री, ह्या सध्या शिकणाऱ्या मुलांना तुझा पोर्ट्रेट डेमो मी कबूल केला होता, जरा तासभर एक डेमो दे ना. अनु बेटा, मॉडेल बसते का प्लीज? सरांनी प्लीज ह्या शब्दाला ती ओशाळली. अरे सर बसते मी, प्लीज नका म्हणू.
सगळा वर्ग स्तब्ध होऊन पोर्ट्रेट डेमो बघत होता. आजही रंग, ब्रश आणि भावनांची चढाओढ सुरू झाली. पण ती खेळकर अनु त्याला आज सापडत नव्हती. नव्हे, ती आपण स्वतः हरवून टाकली याची जाणीव त्याला झाली. त्याचे डोळे ह्या भावनेने भरून आले. तिच्या चेहऱ्यावर पडलेल्या छायाभेदचं चित्रण सगळ्यांना खूप आवडलं. ती देखील चित्र बघायला तेव्हा यायची तशीच त्याच्या जवळ आली. तसा तो पटकन कानाशी म्हणाला, I am sorry Anu, तुझ्यातली अनु मला नाही टिकवता आली. तशी ती म्हणाली, ही जाणीव तुला झाली म्हणजे नक्कीच तुला पुन्हा तुझी अनु सापडेल. सरांनी चित्र जुन्या चित्राजवळ लावलं. जुनी अनु अल्लड अवखळ होती, पण आजच्या चित्रातली अनु एका कलाकार नवऱ्याला समजून घेणारी समजूतदार प्रगल्भ स्त्री होती. ती आपल्या आयुष्यात आहे याचं त्याला आज मनोमन समाधान वाटलं. आतला माणूस जपायला हवा हे त्याला आज मनोमन पटलं. सगळा कार्यक्रम झाल्यावर त्याने तेव्हासारखाच हात पकडला अनुचा आणि दोघेही चहा घेण्यासाठी त्या छोट्याशा टपरीत गेले. पैसे असून तेव्हासारखाच 1/2 चहा घेतला. ती सगळं हसत बघत होती. चहा घेताना तोच म्हणाला, मंतरलेले ते दिवस व्यावहारिक झाल्याने विसरले गेले होते. बरं झालं आज हा कार्यक्रम झाला. मी सतत तुला गृहीत धरत होतो. त्यात तू मला तेव्हा सापडलेली अनु मी गमावत होतो. पण आता असं होणार नाही. त्या संवेदना, त्या भावना मला आजही आनंद देऊ शकतात. केवळ पैसा हा आनंद नाही हे नक्कीच मला कळलं गं. रोज जवळ असूनही हरवत चाललेला आपला नवरा ह्या गेट टुगेदरने परत आपल्याला मिळाला ह्याचं अनुलाही समाधान मिळालं. तिने आपला आश्वासक हात त्याच्या हातावर ठेवला. त्याला आताही ते वय, तो स्पर्श आणि ते मोहरून टाकणं अनुभवल्यासारखं झालं. त्याने कारमध्ये बसण्यापूर्वी आवर्जून दोन फुलं तोडली. गंधहीन फुलं तिला सुगंधी वाटली. झाडावरची जांभळी फुलं प्रेमाने आणखी गडद झाली. ही कथा आपल्याला आवडली का? कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.